अरे मित्रांनो, आज बघा, आज परत पिंजरा लावलेला आहे. अं, रात्री काय झालं, ती जी प्लेट दिसते आपल्याला, ती प्लेट कशामुळे तुटली काय माहीत नाही. आणि हा जो खटका आहे, हा जो दरवाजा हा खाली पडल्यामुळं अं, आम्ही सुद्धा सकाळी अचंबित झालो, हे झालं कसं काय. पण ती जी प्लेट आहे ना, वाघाने बाहेर त्या प्लेटला बघा, ह्या इथे एक तार आलेली आहे बाहेरून. हा बघ, ही तार आलेली आहे बाहेरून. तर ही तार बाहेरून आलेली जी तार आहे, त्या तारामध्ये वाघाने पंजे मारल्यामुळं ती प्लेट पडली असेल असा असा अधिकाऱ्यांचा संशय आहे. हे बघा, आपण आता पिंजरा लावलेला आहे, आतमध्ये या बकरू ठेवलेलं आहे बघा. हे बघा, आता उद्या आम्ही आहे ना, ही वैरण थोडी कमी पडते, उद्या अजून जास्त वैरण आणणार. अं, वैरणीमुळं पार इथं असं जंगलासारखा बाग तयार करायचा, मग कसा वाघ अडकत नाही आपण बघूच. हे बघा, हे पुढच्या बाजूनी या ठिकाणी अं, म्हणजे याला दोन कप्पे आहे. पुढच्या बाजूचा कप्पा आहे, त्याला कुलूप वगैरे असतं, तिथं आपण बकरू ठेवतो आणि मागच्या बाजूला वाघ जायला एंट्री असते. तर वाघ आलाय ना, कोणत्याच बाजूने त्याला दिसत नाही पाहिजे, फक्त आत पाठीमागे गेला ना ते डायरेक्ट आतमध्ये जेब गेला जेब घ्यायला पाहिजे. मग अशा पद्धतीचं नियोजन करायला पाहिजे. पण आता उशीर झाल्यामुळं पण आपण आहे ना उद्यापासून करू. हे बघा, सगळी का अंधार आहे. ह्या अंधारात कोणी माणूस इकडे येणार नाही, फिरकणार नाही. पण आता आम्ही दोघं तिघ जण असल्यामुळं अं, आम्ही आली डेअरिंग करून. बरं, वाघ तर पकडणं गरजेचंच आहे. वाघ जर नाही पकडलं, बघा ही चिंच आहे,
खाली यायची तर
दिवसा सुद्धा इथं कोणी माणूस येत नाही, फिरकत नाही, एवढ्या अडचणीत आहे.
हा कोकण टाकलं. हे कुठे घ्या, कुठे घेऊ?
आपलं सामान घे, लाकूड घे.
ठीक आहे, लाकूड घ्या.
दादा, तुम्हाला काय म्हणायचे, आपल्याला वाघ सापडत
हात हात गेल्या मग सापडेल, पण हात नाही गेलो काय सापडेल?
पण आत का जात नाही आपले आता?
आता असा जात नाही तर तो पहिला गेला नाही, त्याच्यामुळे तो जाऊ शकत नाही. पहिला एकदा गेलेला असला का तो जातच नाही, किती तुम्ही काय करा.
हा असं ना.
हा ते असं म्हणजे त्याला माहिती आहे, आत गेल्या आपण
हम्म हम्म. अहो आत गेलं नाही नाही आत गेलं तर गुतत हे माहित आहे, पण त्या वाघांना परत सोडून दिलं म्हणजे काय दिवस ते पिंजऱ्यात राहतात, परत बाहेर येतात, हे त्यांना माहित असेल ना.
विचार टाकला. आणि मग आता इथं गुतला आपण, हे गुतला थोडक्यात, ती येणार ना, सोडून देणार.
हम्म. नाही नाही, पूर्वी सोडून देत होते, आता सोडून नाही देणार
काय माहिती हो.
ना. आता ते युद्ध पातळीवर काम करणार आहेत असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आलेलं आहे.
असंच राहू दे ना, पिंजऱ्यात मधून म्हणा गुतूनच पडून दे ना इथंच, बघू बरं की काय होतं.
तिकडे जारकरवाडीला एक मिलीला वाघ सापडला, सकाळची घटना आहे.
गेला का गेला कोणतरी करत.
हा
चालले.
बरं का?
हं?
कोणतरी करेल ना.
नाही नाही, तो असं याच्यात होता हो. तो असं काय?
काय झालं, फोन चालू आहे का?
हा, रामकृष्ण हरी.
अरे कोणता?